Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा शहराचं ग्रामदैवत श्री मोहिनीराज महाराजांच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं राजस्थान जोधपूर येथील गोवत्स राधाकृष्णजी महाराज आणि श्री क्षेत्र देवगड संस्थानचे गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांनी श्री मोहिनीराजांच्या उत्सव मूर्तीचे मंगळवारी भेट देऊन दर्शन घेतलंय. नेवासा येथील प्रवरामाईच्या तीरावरती श्री मोहिनीराजांची उत्सव मूर्ती मोहिनीराज मंगल कार्यालयामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. उत्सव मूर्तीच्या समोरच हजारो भाविक संध्याकाळी महाप्रसाद घेण्यासाठी बसतात. या यात्रा उत्सवाचं औचित्य साधून गोवत्स राधाकृष्णजी महाराज आणि गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांनी पाकशाळेमधील उत्सव मूर्तीचं दर्शन घेतलं. तिसऱ्या दिवशीच्या प्रसाद पंक्तीच्या प्रसादाचं पूजन करून गोवत्स राधाकृष्णजी महाराज आणि गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते संकल्प सोडण्यात आलाय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.